मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रुसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. हे वाक्य फक्त एकाच माणसासाठी बोललं जातं. ती व्यक्ती म्हणजे सदाबहार, ती व्यक्ती म्हणजे the greatest, ती व्यक्ती म्हणजे कॉमन मॅनचा सर्वात मोठा सुपरस्टार, ती व्यक्ती म्हणजेच the greatest showman Shri Raj Kapoor. Raj Kapoor हे नाव जरी घेतलं तरी भव्य दिव्यता ही आपल्याला ऐकूच येते, पाहायला मिळते ती गोष्ट वेगळी, कारण त्याच्या सिनेमात सगळ्याच गोष्टी भव्य दिव्य होत्या. कोणताही सिनेमा काढा तो आपल्याला भव्य दिव्य वाटलेला, म्हणजेच आपली गोष्ट असली तरीही ती भव्य दिव्यच वाटायची. पण त्याचा खरा अर्थ त्यांच्या आयुष्यात देखील होतं. तो माणूस म्हणजे राजशाही माणूस, तो माणूस म्हणजे 100 years of Indian cinema जेव्हा आपण बघितलं गेलं तर raj kapoor यांची 100 वर्ष ही कमालीची होती. ती कशी या पाहूयात. कल खेल में हम हो ना हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलेंगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा. raj kapoor हे नाव घेतलं तर डोळ्यासमोर येतो तो भव्य दिव्य सिनेमा. ब्लॅक अँड व्हाईट असो किंवा कलर, raj kapoor यांनी आपल्या प्रत्येक सिनेमातून प्रेक्षकांना फक्त भरभरून मनोरंजन दिलं. सिनेमा हा त्यांचा श्वास होता. The showman raj kapoor यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं kapoor family ने एकत्र येऊन एक खास सोहळा केला. raj kapoor यांचे सिनेमे यावेळी पुन्हा एकदा शुक्रवार, शनिवार आणि रविवार मुंबई, Pune आणि ठाण्याच्या मल्टिप्लेक्समध्ये दाखवण्यात आले. या सोहळ्याचा प्रीमियर सोहळा पार पडला. यावेळी संपूर्ण kapoor family उपस्थित होतीच, पण त्यांच्यासोबत उपस्थित होते ते सिनेसृष्टीचे अनेक दिग्गज कलावंत. 1930च्या सुमार पृथ्वीराज कपूर हे त्यांच्या कुटुंबासह मुंबईत आले. त्यावेळी raj kapoor हे अवघे 5 वर्षांचे होते. वयाच्या 11व्या वर्षापासून raj kapoor यांनी कामाला सुरुवात केली. देवकी बोस यांच्या वाल्मिकी नावाच्या सिनेमात raj kapoor यांनी बालकलाकाराची भूमिका केली. त्यानंतर 5 इतर चित्रपटांमध्ये raj kapoor यांनी बालकलाकार म्हणून भूमिका साकारली. त्यानंतर आला तो नीलकमल हा सिनेमा, ज्यात ते पहिल्यांदा नायक म्हणून प्रेक्षकांसमोर आले आणि त्यांची नायिका होती मधुबाला. पण अभिनय सुरू असताना raj kapoor यांनी वयाच्या 22व्या वर्षी आग या सिनेमाचे दिग्दर्शन केलं. RK स्टुडिओची निर्मिती देखील त्याच वर्षी त्यांनी केली. हाच तो पहिला सिनेमा ठरला. मेरा नाम जोकर हा raj kapoor यांच्या आयुष्यातला सगळ्यात संघर्षपूर्ण आणि मनाजवळचा सिनेमा ठरला. हा सिनेमा पूर्ण होण्यासाठीही खूप वर्ष लागली. यात मोठ्या कलाकारांची फौज देखील होती. पण जेव्हा हा सिनेमा प्रदर्शित झाला तेव्हा तो सिनेमागृहात चाललाच नाही. पण तरीही raj kapoor यांनी हा सिनेमा सिनेमागृहात सुरूच ठेवला. त्या सिनेमाचं ड्युरेशन कमी देखील केलं. आणि मग काय, एवढ्या वर्षांनी सुद्धा आपण हिंदी सिनेमाचं नाव घेताच मेरा नाम जोकर हा सर्वोत्तम सिनेमा ठरतो.
खरं तर raj kapoor यांनी आपल्या प्रत्येक प्रेक्षकाला 100 नंबरी मनोरंजन दिलंय. आणि ते म्हणतात ना, किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है.
raj kapoor हे सर्वसामान्य सुपरस्टार होते. म्हणजे सर्वसामान्यची गोष्ट मोठ्या पडद्यावर कशी आणि भव्य दाखवायची हे त्यांच्यासारखं त्यांनाच कळेल. असंच एक सुपरस्टार रंगभूमीवरचे म्हणजे प्रशांत दामले, त्यांनाही raj kapoor यांच्या सिनेमाची भुरळ पडली. त्यापेक्षा जास्त त्यांना भुरळ पडली ती म्हणजे त्याच्या संगीताची. ती कशी, या पाहूयात.
प्रशांत सर माझ्यासोबत. प्रशांत सर, खूप खूप स्वागत आहे. आम्ही raj kapoor यांना 100 वर्ष पूर्ण झाली, लोकांनी त्याला सेलिब्रेट केलं, पुन्हा एकदा सिनेमागृहात पाहिले गेले. तुम्हाला त्यांचा आवडलेला सिनेमा कोणता आहे आणि काय आठवणी आहेत?
नाही, मुळात raj kapoor साहेबांनी आम्हाला स्वप्न बघायला दाखवलं, स्वप्न बघायला शिकवली की छान स्वप्न बघा. आणि त्यांचे अनेक चित्रपट, म्हणजे सगळे चित्रपट आपण म्हणजे माझ्या वयाच्या सगळ्या मुलांनी त्या वयात बघितलेलेच होते. मेरा नाम जोकर काय, श्री 420 काय, तू म्हणशील ते चित्रपट बघितले होते. आणि एक असं राजेशाही थाट होता, कुठेही कदुरगिरी कधीच दिसली नाही. स्वच्छ चित्रपट, छान चित्रपट आणि आकर्षक मांडणी, उत्तम कथा, छान छान दिसणाऱ्या हिरोईन्स, या सगळ्याचा संगम म्हणजे raj kapoor. आणि त्यांची संगीतावर हुकमत होती, त्यांना काय पाहिजे हे त्यांना बरोबर माहिती होतं. संगीत म्हणजे मला त्यावेळची जी काही रेकॉर्डिंग्स असतील ती बघायला मिळाली असेल तर खूप छान. पण आपल्याकडे एक क्लिप फिरते बघ, raj kapoor साहेब गाणं ऐकतायत, लताबाई, हा, तर ते म्हणजे ही जुनी सगळी गाणी, raj kapoor साहेबांची जुनी गाणी हिट होण्याचं कारणच ते आहे.
लता दीदी चिट्टी आहे.
त्याच्यावर त्यांनी खूप काम केलंय, बारीक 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 काम केलेलं आहे. आणि त्याची ही म्हणून ते इतके वर्ष ते अजूनही raj kapoor साहेब काय किंवा रफी साहेब काय, किशोर कुमार साहेब काय, लता दिदी काय, आशाताई काय, ही जी गाणी गाजली का आणि आज अजूनही टिकतायत का, त्याचं कारणच ते आहे की त्यांनी खूप बारीक बारीक गोष्टी त्याच्यावर वर्क केलेल्या आहेत. आणि त्यात मेलडी आहे, नुसतं ढिंचाक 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 नाही आहे, त्यात मेलडी आहेत. म्हणजे रोशन साहेब आहेत म्युझिक डायरेक्टर, जयदेव आहेत, त्यांची कुठलीही गाणी घ्या, तुम्हाला आवडणार नाही असं होणारच नाही, कारण ह्या सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे. raj kapoor साहेबांनी सुद्धा मेहनत घेतलेली आहे, खूप मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक सिनेमावर त्यांनी प्रेम केलेलं आहे मुलासारखं. आणि त्या प्रत्येक चित्रपटात त्यांनी स्वतःचे पैसे इन्व्हेस्ट करून चित्रपट केलेले आहे. आपले जेव्हा पैसे इन्व्हेस्ट होतात, म्हणजे मी पण निर्माता आहे, छोटा निर्माता आहे, आपले पैसे जेव्हा इन्व्हेस्ट होतात तेव्हा आपण नेहमी प्रयत्न करत असतो की आपलं प्रॉडक्ट आहे तो कडक व्हायला पाहिजे, कडक झालं तर मग पुढे आपण मार्केटिंग करू शकतो. त्यावेळी मार्केटिंगचा फंडा आता आहे तेवढा तरी नव्हता, पण त्यावेळी कॉम्पिटिशन, त्यांच्या कॉम्पिटिशनला देवानंद होते किंवा अजून काय त्यावेळचे होते मंडळी होती, पण त्यांनी स्वतःचा रस्ता व्यवस्थित काढला होता आणि तो नुसता रस्ता म्हणजे पायवाट नव्हती, तर it was a express highway.
दिलीप कुमार सगळेच होते. आपल्या सिनेमात कोणतं संगीत जातं ह्याचं संपूर्ण ज्ञान हे raj kapoor यांना होतं. म्हणजे कुठलं गाणं गेलं पाहिजे, कुठले शब्द असले पाहिजे, तो गायक कोण असेल. म्हणून तुम्ही बघा ना, the greatest of all times लोक हे सगळे raj kapoor यांच्या सिनेमात गायले आहेत. मग ते मुकेश असेल जे सर्वात जास्त गाणी गायलेत, मग लता दिदी असेल किंवा मग अजून काही, त्यांचे प्रत्येक म्युझिक डायरेक्टर हे कमालीचे होते. ते का आणि त्याचं नॉलेज काय हे सांगतोय वैभव मांगले. वैभव सर, एकतर raj kapoor हे नाव घेतलं की आपल्याला भव्य दिव्यता आठवते. त्या काळी भव्य दिव्यता, जिकडे आज आपण भव्य दिव्यता म्हटल्यावर अरे अरे असं पण होतं, पण त्यांनी आपलं दाखवून झालेलं आहे. किती भारी वाटतं की एक दिग्दर्शक आपल्या देशात आहे आणि तो निर्माता एवढा मोठा भव्य दिव्य सिनेमा.
raj kapoor यांच्याबद्दल काय बोलायचं, हे सगळे लोक इतके मोठे आहेत आणि त्यांनी सिनेमा इतका मोठा केलेला आहे. म्हणजे raj kapoor साहेबांनी त्यांच्या सिनेमातून एक सामान्य माणूस आणि त्याची जी काय म्हणतो आपण त्याला व्यथा म्हणण्यापेक्षा त्याचं जे जगणं आहे आणि त्यातलं पुन्हा एक सौंदर्याचं मूल्य, त्याच्यातलं एक प्रेमाचं मूल्य त्याने इतक्या सुंदर पद्धतीने दाखवलेलं आहे. त्यांची कुठलीही कुठलाही त्यांचं काढून बघा, अगदी मेरा नाम जोकर तर ठीक म्हणजे माहितीच आहे आपल्या सगळ्यांना, पण त्याच्याही पेक्षा मला वाटतं की 420 बघा आणि त्याच्या अगोदरचे सगळे सिनेमे बघा, तर मला वाटतं नरगिस आणि त्यांची केमिस्ट्री, बाकी वैजयंतीमाला आणि ते असतील, फार सुंदर सिनेमे त्यांनी दिलेले आहेत. आणि ते गाणं मला त्यांचं फार आवडतं, ये रात भीगी भीगी ये मस्त फिजाए, ते फार सुंदर गाणं आहे. तर मला वाटतं की शोमॅन होते ते, त्यांनी अनेक लोकांना इतकी संधी दिली, अनेक लोक त्यांच्या माध्यमातून पुढे आले. सो त्यांची शंभरी ही दणक्यात साजरी झाली पाहिजे आणि मला वाटतं त्यांच्यावर एक छान सिनेमा बनावा raj kapoor यांच्या जीवनावर, आणि तो फार तितकाच धमाल असेल.
तुम्ही आताच एक गाणं गाऊन दाखवलं, पण आताच मी अद्वैतशी बोलतो, अद्वैत म्हटलं की संगीत आणि दिग्दर्शक असं एकत्र जो जातो ना तो raj kapoor यांचा सिनेमा दिसतो. तुम्हाला असं वाटतं का की संगीत सगळं एकत्र सिनेमा जातं?
कारण काय आहे ते सुद्धा बघा, ते खूप चांगले संगीतकार होते, ते पेटी छान वाजवायचे आणि त्यांना सुरांची उत्तम समज होती, गाणं त्यांना खूप छान कळत होतं, गाण्यातल्या जागा ते सांगत असत. तर मला वाटतं दिग्दर्शक अभिनेता, एक संगीतकार, निर्माता, संकलक, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे होत्या आणि एक रॉयल एक माणूस होता raj kapoor हा. आणि त्याच्यामुळे ते नेहमी लक्षात राहतील, अनेक वर्ष, शेकडो वर्ष लक्षात राहतील त्यांच्या कामामुळे.
The greatest showman of Indian film industry यांच्या डिरेक्शन बद्दल आपण काय बोलावं? म्हणजे असं लोक म्हणतात की FTIच्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे raj kapoor या सिनेमाचा अभ्यास हा करावाच लागतो आणि अभ्यास केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही, कारण ज्या काळी काही नव्हतं त्या काळी त्या माणसाने आपल्याला भव्य दिव्यता दाखवली. आता राजेश मापुसकर जे स्वतः एक नॅशनल अवॉर्ड विनर डिरेक्टर आहेत, ते तर सर्वात मोठे फॅन आहेत आणि ते का हे आपल्याला सांगतायत, या पाहूयात. काही काही माणसं आपल्याला खूप गोष्टी देऊन जातात, तसं raj kapoor आपल्याला अनेक गोष्टी देऊन गेलेत. राजेश सर माझ्यासोबत आहे. राजेश सर, खूप खूप स्वागत आहे. आपण जेव्हा raj kapoor हे नाव म्हणतो तेव्हा एंटरटेनमेंटचं फुल हाऊस, म्हणजे आता तुम्ही नमस्कार पण देव माणूस, हे सगळं आपण म्हणतो. हे नाव घेतल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मनात काय येतं raj kapoor हे नाव?
संगीत आणि स्केल ह्या दोन गोष्टी समोर येतात. कारण त्यांचं नुसतं स्केल नसायचं, त्या स्केलमध्ये सामान्य माणसाची कथा असायची, सामान्य माणसाची व्यथा असायची आणि त्या गोष्टीची जो सांगड जो माणूस घालायचा आणि लव्ह स्टोरी ज्याप्रमाणे लव्ह स्टोरी प्रेझेंट कशी करायची त्या स्केलमधनं, तर ते जे एक ग्रँजर निर्माण केलं होतं, म्हणजे मायक्रो आणि मॅक्रो मोमेंट्स ज्या राजजी पोर्ट्रे करायचे आणि म्युझिकली करायचे, खूप शिकण्यासारखं. मी सगळ्या फिल्म्स पाहिल्या आजपर्यंत, सगळ्या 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 फिल्म मल्टिपल टाइम्स मी पाहिलेल्या आहेत. आणि त्यामुळे आणि मी आमचं सिनेमा हॉल होतं, त्यामुळे आम्ही raj kapoor सरांचे फिल्म्स तिकडे लावले आहेत आणि मला आठवतं ते त्यांचे पोस्टर लावायचं, मला किती बरं वाटायचं त्यांचे पोस्टर लावताना वगैरे वगैरे. तर completely attach to and I am great fan. म्हणजे मला वाटतं म्हणजे इंटरनॅशनल डिरेक्टर जे अकिरा कुरोसावा आणि raj kapoor, म्हणजे मला त्यांच्यामध्ये दोघंही सेम वाटतात की सामान्य माणसाची कथा आणि स्केल ह्या दोन्हीची सांगड ते दोघंही उत्तमपणे मांडतात.
सर, एक दिग्दर्शक म्हणून जेव्हा आपण प्रश्न म्हणतो, म्हणजे आताच मी अद्वैतशी बोलत होतो, तर अद्वैत म्हटलं FTIचा कुठलाही स्टुडंट हा raj kapoor यांचा अभ्यास केल्याशिवाय बाहेर निघू शकत नाही. हे तेवढंच खरं आहे, कारण त्या दिग्दर्शकाचं तेवढं महत्व आहे. कुठले क्वालिटीज, दोन क्वालिटीज तुम्ही पॉईंट आउट करू शकाल की हे काहीतरी भारीच त्या माणूस करून गेला?
हा, म्हणजे त्यांचं एक जे विजन होतं की हा लँडस्केप मला कसा प्रेझेंट करायचा आणि मग त्या लँडस्केपमधून त्या गोष्टी सांगायच्या. तर आधी ते लँडस्केप तुम्हाला भारावून टाकतं, ते जे त्यांचं जे स्केल होतं, सो ते लोकेशन सिलेक्ट करणं आणि म्युझिक काय असावं, त्याची इन्स्ट्रुमेंट्स काय असावी, त्याची चाल काय असावी, ह्या दोन गोष्टी मला त्यांच्या खूप आवडतात.
खरं अनेक लोक आपल्याला म्हणताना दिसतात की raj kapoor यांच्या प्रत्येक सीनच्या स्टोरी बोर्डमध्ये ना एक नाट्य दिसतं आपल्याला, एक नाटक सुरू असतं प्रत्येक सीनमध्ये. म्हणजे त्याचा प्रत्येक फिल्म बघा, त्याच्या प्रत्येक फिल्मच्या एका स्क्रीनमध्ये एक नाटक दिसतं आपल्याला. असंच नाटकाचा एक दिग्दर्शक आहे ज्याचं नाव आहे अद्वैत दादरकर, जो या पिढीतला आहे. त्याला सुद्धा ते नाटक जे आहे ना ते सुंदर वाटतं. ते का, या पाहूयात. अद्वैत माझ्यासोबत आहे. अद्वैत, खूप खूप स्वागत आहे. एकंदरच 100 इयर्स ऑफ raj kapoor हे खऱ्या अर्थानं काही दिवसांपूर्वी सगळे कलाकार एकत्र आलेले. raj kapoor जेव्हा म्हटलं सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात काय येतं, त्यांचे काय काय क्वालिटीज होते जे एक दिग्दर्शक म्हणून, कलाकार म्हणून तुला प्रचंड आवडतं?
मला असं वाटतं की मी म्हणजे असं काही खूप अभ्यासक नाही आहे raj kapoorंच्या सिनेमाचा, पण जेव्हापासून कळायला लागलं तेव्हा त्या माणसाचं ग्रेटनेस लक्षात यायला लागला. मेरा नाम जोकर असेल, नंतर ती फेमस पोज आरकेची ती असेल. सो व्हिज्युअलचा विचार खूप चांगला केला त्या माणसाने असं मला वाटतं. म्हणजे त्या काळात ज्या पद्धतीचे सिनेमे बनवले जात होते साधारण नाटकासारखे ते वाटायचे, पण या raj kapoor सारख्या त्याच्यातला दिग्दर्शक असेल म्हणा किंवा एक ओव्हरऑलच माणूस म्हणून सिनेमाचं व्हिज्युअल त्या काळात तयार करणं, व्हिज्युअलची भाषा चित्रातून व्यक्त होणं हे मला वाटतं raj kapoorंनी सुरू केलं असं. म्हणजे सत्यजित रे वगैरे होतेच त्या काळात, पण raj kapoorंचे सिनेमे बघताना ती एक व्हिज्युअल ट्रीट जी मिळायची, त्याच्या बरोबरीने संगीत, म्हणजे त्यांचे सिनेमे बघताना ना मला हा कळायला लागल्यापासून असा एक आपण एक कविता बघतो ना, एखादी अशी कविता उलगडत जाते, तशा पद्धतीने त्यांचा सिनेमा उलगडत जायचा आणि त्यामुळे मला तो माणूस ग्रेट वाटतो. आणि एकूणच कपूर सगळेच जर बघितले, त्यांची खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे सिनेमा, खूप मोठी लिगसी, खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे आत्ताच्या रणबीरपर्यंत. सगळेच त्यांच्याकडे कसं काय त्यांची स्किन असेल काय असेल, सर्वात मोठा फॅन मी त्यांच्या स्किनचा आहे. <laughs> म्हणजे कपूर स्किन असं वेगळं बोलता येईल अशा पद्धतीची त्यांची स्किन आहे. त्यामुळे सगळ्याच पद्धतीने त्यांनी सिनेमाची लिगसी जी मेंटेन केली सगळ्याच कपूर्सने, त्यातला मेन पायनियर आपल्याला म्हणता येईल की raj kapoor sir होते. आणि माझी पिढी असू दे किंवा माझ्या वडिलांची पिढी असू दे, पिढ्यानपिढ्या raj kapoorचे सिनेमे बघितले जातात आणि अजूनही FTI सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये कुठेही त्यांच्या फिल्मचा स्क्रीन प्ले किंवा त्यांच्या फिल्मचा अभ्यास केल्याशिवाय आपण पुढे जात नाही. सो खरंच ग्रेट माणूस होता raj kapoor.
प्यार हुआ इकरार हुआ है प्यार से फिर क्यों डरता है दिल, हे गाणं जेव्हा पण आपण म्हणतो तेव्हा आपण अनेक आठवणीत हरवून जातो. का? कारण ते गाणी जी आहेत ना ती आपल्या मनात घर करून राहिले. raj kapoor यांचं प्रत्येक काम आपल्या मनात घर करून बसलंय. त्यामुळे जेव्हा पण आता कार्यक्रम raj kapoor यांचे होता तेव्हा प्रेक्षक तो कार्यक्रम ऐकायला पाहायला येताच येतात. असाच एक कार्यक्रम अशोक हांडे यांनी केलाय. त्या कार्यक्रमाचं नाव आहे आवारा हूं आणि खऱ्या अर्थानं कार्यक्रम करताना त्यांना प्रचंड आनंद मिळालाय. त्यांनी हा कार्यक्रम करताना अनेक गोष्टींचा अभ्यास केला आणि ते अभ्यास आपल्याला सांगतायत. या पाहूया. भव्य दिव्यता म्हणजे raj kapoor आणि भव्य दिव्यता रंगभूमीवर जे दाखवतात ती व्यक्ती माझ्यासोबत आहे. अशोक सर, खूप खूप स्वागत आहे. म्हणजे एकंदर आपण पाहिलं गेलं तर raj kapoor हे नाव म्हटल्यावर ते जरीही कितीही राजबिंड दिसत तरी तो कॉमन मॅनचा सुपरस्टार होता आणि कॉमन मॅनची भव्य दिव्य स्टोरी असं सगळ्यांना वाटतं. मग ते सगळे त्यांचे सिनेमा असेल, तुम्हाला आवडला raj kapoor यांचा सिनेमा किंवा तुम्ही ज्याचा सिनेमा पाहून काय शिकायला मिळतंय कलावंत म्हणून, काय सांगाल?
raj kapoor यांच्या सिनेमाच्या प्रत्येक फ्रेममध्ये शिकण्यासारखं आहे. आता मी raj kapoor यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आवारा हूँ, आवारा हूँ या गर्दिश में हूँ, आसमान का तारा हूँ, आवारा हूँ, याच्यातली जी सर्वात मोठी शिकवण आहे ना, शैलेंद्रने जे गाणं लिहिलं आहे की गर्दिश में हूँ आसमान का तारा, भले मी अडचणीत असेल पण मी आसमान का तारा आहे. हे जे स्वप्न आहे सामान्य माणसाचं आणि त्या सामान्य माणसांचा ज्या मनातला रोमांस आहे की मी रोमांस कसा करायला पाहिजे, तर तो पडद्यावरती ज्यावेळी दिसतो त्यावेळेला म्हणजे त्यांचे आवारा असू दे, श्री 420 असू दे, जिस देश में गंगा बहती असू दे, हे सिनेमा इतके म्हणजे काय कसे काय त्यांनी म्हणजे श्री 420चा स्क्रीन प्ले तर मी स्वतः लिहून काढला स्वतःच्या हाताने की हा स्क्रीन प्ले कसा लिहायला पाहिजे, इतका सुंदर स्क्रीन प्ले. आणि जागते रहो सारख्या चित्रपटातून जे दांभिकपणा जो समाजाचा आहे, म्हणजे तो खरं म्हणजे चित्रपट चालला की न चालला याच्यापेक्षा सुद्धा तो किती चांगला आहे याच्यामध्ये सर्वात जास्त महत्व आहे. म्हणजे मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. राज कपूरचं वैशिष्ट्य काय माहिती आहे ना की त्यांनी सिनेमा जे बनवले ते सगळ्या भारतीय माणसांवरती बनवले, भारतीय संस्कृतीचा आधार घेऊन बनवले, भारतीय चित्रण केलं त्यांनी सगळं. पण ते परदेशात विदेशात इतके प्रसिद्ध झाले की माओ त्सेतुंगचा चायनाचा असू दे का ख्रुश्चेव रशियाचा असू दे, म्हणजे जे त्यांचे राष्ट्रपती होते सगळे, म्हणजे जे सर्वोच्च सन्मान पदावरती जी माणसं होती ती सुद्धा आवारा हूं हा कार्यक्रम, हे गाणं त्यांना पाठ आहे. मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृतीचे राजदूत जर म्हटलं तर raj kapoor यांना म्हणायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळी मी आवारा हूचा अभ्यास सुरू केला त्यावेळी raj kapoor ज्या उंचीचा होता त्याच्यापेक्षा आज माझ्या दृष्टीने उंचीचा आहे. आणि मी थोडा साशंक होतो की राज कपूरचा कार्यक्रम करायचा तर लोकांना तो आवडेल की नाही, जुनी गाणी लोकांना आवडतील की नाही. परंतु मला सांगायला म्हणजे खूप raj kapoor बद्दल अभिमान वाटतो की इतका जबरदस्त रिस्पॉन्स, आम्ही 2 कार्यक्रम केले, इतका ओ महबूबा ओ महबूबा तेरे दिल के पास ही है मेरी मंजिल मकसूद, काय काय त्याला रिस्पॉन्स मिळाला. शैलेंद्र आणि हसरतचा सुद्धा तितकाच मोठा हात आहे, शंकर जयकिशनचा सुद्धा तितकाच मोठा हात आहे. कारण शैलेंद्रने जो हुंकार दिला, आवारा हूं या गर्दिश में हूं या आसमान का तारा हूं, मेरा जोता है जापानी, इंटरनॅशनल लेवलला घेऊन गेला लगेच. प्यार हुआ इकरार हुआ, किती किती इचकदाना बेचकदाना, किती सुंदर सगळं चित्रण त्याचं जे आहे. आणि म्हणजे अर्जुन देव रश, त्या जिस देश में गंगा बहती याची ज्यांनी स्क्रीन प्ले, डायलॉग आणि हे लिहिलं, कथा लिहिली, त्यांचं सुद्धा मला कौतुक वाटतं की इतका साधा चित्रपट, शंकर जयकिशन त्या चित्रपटाचं म्युझिक करायला तयार नव्हते. तर ते म्हणाले याच्यात काय एवढं ते गावाची स्टोरी आहे, त्याच्यामध्ये फार म्युझिकला स्कोप नाहीये. raj kapoor म्हटला की अरे हरबोला, हरबोला म्हणजे भटकतं, जे आता आपल्याकडे बरीचशी भटकती माणसं असतात जी गाणी म्हणतात आणि समाज प्रबोधन करतात, या गावातून त्या गावात जातात, अशी जी भटकी माणसं आहेत ना, त्याचं चित्रण आहे. त्यामुळे याच्यात सर्वात जास्त गाण्यांना महत्व आहे आणि गाण्यांना स्कोप आहे. म्हणून मग तो म्हणतो की ये दिल का कवल सबसे सुंदर, मेहनत का फल सबसे मीठा, इस प्यार की बाजी में हंसकर जो दिल हारा वो सब जीता, जो दिल हारा वो सब जीता, हम भी है तुम भी हो, दोनों है आमने सामने. आणि त्याच्यातून परत भारतीय फिलॉसॉफी त्यांनी बाहेर कशी नेली. मेहमा जो हमारा होता है वो जान से प्यारा होता है, ज्यादा की नहीं लालच हमको, थोडे में गुजारा होता. ही जी पौर्वात्य जी काय फिलॉसॉफी आहे ती raj kapoorने जगाला दाखवून दिली. मेरा नाम राजू घराना अनाम, बहती है गंगा जहां मेरा धाम, मेरा नाम राजू. पुढे काय म्हणतो, काम नये नित गीत बनाना, गीत बना के जहां को सुनाना, कोई ना मिले तो अकेले में गाना, कोई ना मिले तो अकेले में गाना, कविराज कहे न ये ताज रहे न ये ताज घराना, डफली उठा आवाज मिला, गा मिल के मेरे संग प्रेम का गाना.
काही दिवसांपूर्वी पुष्पा हा सिनेमा प्रदर्शित झाला.
तो सिनेमा पाहून लोक म्हटले, अरे हा सिनेमा किती मोठा आहे. अहो, तुम्ही विसरलात का की मेरा नाम जोकर हा सिनेमा 2 इंटरव्हलचा होता, तरीही लोकांनी तो पाहिला. सुरुवातीला लोक असं म्हटले की हा सिनेमा इतका चालणार नाही, पण नंतर तोच सिनेमा हिंदी सिनेमातला कल्ट सिनेमा ठरला. ही त्यांची विजन होती. याबद्दल सांगतायत दिलीप ठाकूर. माझ्यासोबत दिलीप सर. दिलीप सर, आपण आत्ताच काही दिवसांपूर्वी पुष्पा प्रदर्शित झाला, लोकांना सिनेमा आवडला, ऍक्शन पॅक सिनेमा आहे, पण तरीही लोक म्हणतात की ड्रॅग होतोय, 3.5 तासावर कोण बसणार आहे. पण प्रेक्षक 4.5 तास सिनेमागृहात बसलेत. त्याच शोमॅन raj kapoor यांनी सिनेमा दाखवलेला. काय सांगाल?
आपल्या देशातला पहिला 2 मध्यंतरचा सिनेमा होता संगम, आणि RK फिल्मचा पहिला रंगीत चित्रपट, तो पण RK film हे ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट होता. परंतु संकलक, दिग्दर्शक, अभिनेता, निर्माता, स्टुडिओचा मालक, त्याचप्रमाणे ज्याला चित्रपटाच्या गीत, संगीत, नृत्याचं चांगली जाणीव होती, विजन होतं, कला दिग्दर्शनाचं जाणीव होती, अशा राज कपूरनी संगम हा सिनेमा 2 मध्यंतरचा बनवला. त्यानंतर 1970 साली म्हणजे 17 डिसेंबर 70ला मेरा नाम जोकर आला. पुन्हा मोठा पिक्चर, म्हणजे मूळ तो चित्रपट होता ना तो 4 तास 43 मिनिटाचा होता, परंतु रिलीज करताना तो 4 तास 9 मिनिटं की असे 12-15 मिनिटं असा रिलीज झाला. मुंबईमध्ये मेन थिएटर तो नॉवेल्टी. पुन्हा तसंच दिवसा फक्त 3च खेळू शकले. ज्या काळामध्ये 4 शो चित्रपटगृहात असायचे त्या लेंथमुळे पुन्हा 2 मध्यंतरचा सिनेमा. परंतु झालं असं की मेरा नाम जोकर रिलीज झाला आणि पहिल्याच दिवसापासून बेकार आहे, फ्लॉप आहे, बोर करतीये, लंबी आहे, सर्कस ज्यादा आहे, अशी जी काय आरडाओरड झाली, त्यामुळे सिनेमा फ्लॉप झाला. तो पडला की पाडला ह्याच्यावर बरेच ते वाद झाले, आजही होतात. त्यानंतर तो दुसऱ्या आठवड्यामध्ये 177 मिनिटाचा केला गेला, म्हणजे एका मध्यंतरचा केला गेला.
raj kapoor यांनी आपल्याला प्रत्येकाला अनेक गोष्टी दिल्या आहेत. मग तो भव्य दिव्य सिनेमा असो किंवा त्यांच्या सिनेमात प्रत्येक सर्वसामान्याला ग्रेट माणूस म्हणून पोर्ट्रे केलेला असो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी एक सुपर वाक्य दिलंय की जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ. हे प्रत्येक कलाकारासाठी असो किंवा आपल्यासारख्या खऱ्या आयुष्यातल्या कलाकारांसाठी असो, त्यांनी खूप गोष्टी दिल्या आहेत. त्यामुळे raj kapoor यांना पुढारी न्यूजचा मानाचा मुजरा.